अनेकदा सोशल मीडियावर असे व्हिडिओ व्हायरल होतात जे पाहून लोकांना संताप येतो. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मूल एका सापासोबत खेळताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रतिक्रिया देताना युजर्स म्हणले की त्यापैकी अनेक प्रतिक्रिया अत्यंत संतप्त आहेत. हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला आहे की तो आतापर्यंत 12 लाखापेक्षा अधिक वेळा पाहिला गेला आहे. हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणचा आहे हे अद्यापही कळू शकले नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर विवेक चौधरी स्नेक सेवर नावाच्या वापरकर्त्याने शेअर केला आहे. हा वापरकर्ता सोशल मीडियावर सापाचे व्हिडिओ शेअर करत राहतो. हा व्हिडिओ क्लिपमध्ये एक लहान मुलगा एका खुर्चीवर बसून सापासोबत खेळताना दिसतो. हे मूल इतके लहान आहे की त्याला माहीत नाही की हा साप एक धोकादायक प्राणी आहे. तो त्याच्याशी खेळतो जणू ते एखादे खेळणे आहे. साप मुलाला वेढा घालतो तरी हे त्याच्यासोबत खेळत राहतो. व्हिडिओमध्ये दिसत आहे की बाळ शांतपणे सापासोबत खेळत राहते. प्रथम कोणीतरी सापाला खुर्चीवर फेकतो. यानंतर साप बाळाच्या मागे रेंगाळत जातो. लागताच मूल त्याचे डोके पकडते, त्याकडे काळजीपूर्वक पाहू लागते. पण सापाला जीभ हलवताना पाहताच मुलाला धक्का बसतो आणि सापाला खुर्चीवरून खाली ढकलण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर एक व्यक्ती सापाला सुरक्षितपणे बाहेर काढतो. अर्थात सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड करणारा व्यक्ती मुलाला सापापासून दूर नेण्याऐवजी व्हिडिओ बनत राहतो. बाळाला सापासोबतचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटिझन्स यावर तीव्र संताप व्यक्त करत आहेत. काही वापरकर्ते मुलाला धाडसी म्हणत आहेत, तर काहींनी हा व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीवर टीका केली आहे. एका युजरने असं म्हटले आहे की, अरे काही करू नकोस, त्यामुळे मुलांचे नुकसान होईल, मुलाची काळजी घे बाबा, लाईकसाठी मुलांना काही घेऊ शकते. तर दुसऱ्या एका युजरने, अरे तू वेडा आहे का, तुला मुलाला खेळावू शकत नाही, असं लिहिले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.